बदल नाही, पण गुलाल अजून हटला नाही.
कायम गोलाला आहे.
आनंद आहे, चांगला क्षण दिलेत. संघर्ष हा गुलालासाठीच आहे. यश प्राप्त होत चाललंय.
आजचा गुलाल तुम्ही कोणाला समर्पित करा?
माझ्या पूर्ण टीमला.
कष्ट भरपूर आहे.
सर, कुठंतरी कमी कालावधीमध्ये सर्वात जास्त नाव झालं असेल तर तुमचं झालेलं आहे. आणि मॅडम थ्रू असू द्या किंवा आता राजा आपल्या दावणीला आला आहे आणि तुम्हाला पण माहीत असेल की मथुरा फार्म चिंचाळे म्हणजे मथुरा हे तुमच्या आईचं नाव आहे, मॅडम आणि तुमचं आणि तुमच्या गावचं ही चारही नावं एका टायमिंगला एवढी फेमस झालेत. काय सांगाल सर?
तिचं कष्ट आहे, एवढं सोपं नाही.
बरोबर आहे. आणि तुम्ही मॅडम प्रत्येक वेळेस सांगत असतात की तुमची खंबीर साथ त्यांना आणि ते तुमच्या म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी एक देव म्हणून त्यांच्या पाठीशी कायम उभे असता.
नाही, पैसे देणं महत्वाची गोष्ट नाही, पैसेच पाहिजे असं काही नाही, पण ती करणं महत्वाचं नाही.
हं,
समजा मी पैसे दिले आणि ह्याच्यात ते नियोजन होईल तर काय पैसे करून फायदे.
हं.
मी मस्त 1 करोडचा किंवा 51 लाखाचा 50 लाखाचा बैल घेतला, पण ह्याच्यानं ते नियोजनाचं जर कट निघणं एवढं तुम्ही त्याच्याबरोबर 1-2 तास राहिलं ना तुम्हाला तो किती टॉर्चर होतं ते लक्षात येईल.
बरोबर.
नाही, पण कसं आहे सांगा
बरोबर आहे.
भयानक आहे.
की नाही ते बरोबर आहे, पण पैसे पण खूप महत्त्वाचे आहेत. हा नाद खूप खर्चिक आहे.
हं, हं, हं.
पण मला ह्या बैलगाडी क्षेत्रानं जे जुने जाणते किंवा राहुलभाई सारखे, बापू आंबेकर सारखे असे अनेक मला साथी मिळाले की त्यांनी मला चांगलं मार्गदर्शन केलं.
बरोबर आहे.
शेवाळ्या असो, अजित जगताप शेठ असो, विजूभाऊ काळे
हं, हं.
विजय आहेत, विजय
असो,
हं, हं, हं.
होत आमच्या सावलीसारखे असतात.
लई लोक आहे अशी नाव विसरलं असेल आता कदाचित, पण लई लोकांनी सहकार्य केलं म्हणून लवकर इथपर्यंत पोहोचली.
बरोबर. आणि ताई कुठंतरी हे तुमचा आणि सरांचा स्वभाव पण त्या पद्धतीने, त्यामुळे माणसं पण तुम्ही लवकरात लवकर जोडली गेली तुमच्यापर्यंत.
आता हे लोकांना सांगावं, मी कसं माझं
हा मग
बरोबर आहे.
सांगते.
आपण ज्यावेळेस चार लोकांमध्ये फिरत असतो, आपण चर्चा करत असतो, 100% बैलगाडी मालक चालक 100% सांगत असतात की ताई आणि सरांचा स्वभाव हा अतिशय सुंदर आणि मनमिळाऊ अशा पद्धतीचा आहे, त्यामुळे इथपर्यंत तुम्हाला लवकर यश मिळालं आहे असं म्हणावं लागेल. आणि नंदींचा देखील आशीर्वाद तुम्हाला भेटतोय कायम.
नंदीचा आशीर्वाद कधीच म्हणजे वाया पण जात नाही, भेटतोय म्हणून तर कमी वेळेत आपल्याला खूप यश प्राप्त झालंय.
बरोबर.
माझ्या राजाचं तर घेतल्यापासून अजून गुलाल हटलाच नाही,
बोलायला सांग,
गुलाल हटलेला नाही.
समाधानी
मी ज्यावेळेस पहिल्या बाईटमध्ये पण तुम्हाला म्हटलं की राजा हे तुमची लक्ष्मीच्या रूपात तुमच्या दारात आलेला आहे आणि आल्यापासून तो कंटिन्यू तुम्हाला गुलाल देतोय.
म्हणू शकतो की जे गुलालाचा संघर्ष आहे ती राजाने संपवला थोडक्यात.
हां. बरोबर.
मॅडम, एक महिला म्हणून आपण या बैलगाडी क्षेत्राकडे कसं पाहता?
सोपं नाही.
एवढं सोपं नाही तरी पण म्हणजे काय म्हणजे करू शकतोय मी, आता करते.
सोपं आहे की तर 50-50 हजार लोक असतील त्यात एकटं उभं राहायचं, एकट्यानं पुढं प्रेझेंट व्हायचं किंवा सगळ्या पुरुषांच्यात कुठं धक्काबुक्की सुद्धा शेवटी कमी जास्त होत असतं. शेवटी शेवटी 12 घरची 12 आहेत कमी जास्त, पण असा कधी अनुभव आला नाही.
हे बॅकबोन आहे त्यामुळे सत्य आहे.
नाही नाही पण एवढं सोपं नाही,
नाही नाही, म्हणूनच मी हा प्रश्न का विचारला की आपल्याकडे बघून अजून एक नवीन नवीन महिला या क्षेत्रामध्ये याव्यात.
यावेत, माझी पण इच्छा यावी. ती त्या आता शेणघाण भरडा करण्यापुरत्याच मर्यादित आहेत.
यायला पाहिजे.
त्यांनी पण या आनंद घ्यावा, बघावं लाईव्ह क्षण. इथं ऑनलाईन बघून जे क्षण आपण आनंदित करू शकत नाही, इथं इथल्या इथं आपण सेलिब्रेट करू शकतो ना आनंद.
ते ॲक्च्युली त्या खरं बैलाची सेवा करणारे असतात.
हा प्रश्नच मुळात ह्याच्यासाठी आहे की आपल्या महाराष्ट्राची परंपरा ही या मातीशी जोडलेली आहे आणि हे नंदी हे जे आपले म्हणजे महादेवाचे नंदी आहेत आणि या नंदींची पूजा, त्याच्यातून गोमातांची संरक्षण हे होतं आहे. म्हणून मी हा प्रश्न तुम्हाला विचारला की आपण महिला म्हणून या क्षेत्राकडे कसे पाहताय आणि आपण महिलांना काय संदेश पोचवाल या माध्यमातून?
आता कसं आहे, बऱ्यापैकी महिला असं काही उन्हात रानात पण यायला त्यांना आवडत नाही, ते पण एक सत्य आहे, नाही असं नाही. पण तुम्ही जर जवळ येऊन बघितलं तर खरोखर हा म्हणजे आनंद देणारा खेळ आहे, चुरशीचा खेळ आहे, ईर्षा शिकवतोय, पण आनंद घ्यायचा मस्त वाटतंय, यावं लोकांनी, पण हा लक्षात ठेवा खूप खर्चिक नाद आहे.
नियोजन शिकवतो, सगळ्या गोष्टी शिकवतो.
चालेल, धन्यवाद मॅडम.
बरोबर.
भावाप्रमाणे आज प्रेम दिलं आणि कमी वेळात हे प्रेम तुम्हाला मिळालं.
ह्याच्या अगोदरपासून त्यांचं प्रेम आहे आपल्यावर, सुरुवातीपासून ते मला योग्य मार्गदर्शन करत आले.
राजाचं फळ काय वाटतं ताई तुमच्या दावणीला आल्याच्या नंतर काही वाटतं का असं एक नाव लागल्याच्या नंतर?
राजाचा पळ अगोदरपासूनच आहे, पण त्याच्या संग थोडं अजून आपण जोडली, त्यामुळं चांगली प्रगती आहे.
बाकीचे लोक जुडली, आपण जुडलो.
बरं, आगामी 16 तारखेला पुन्हा एकदा मानाचं मैदान आहे.
घरचा साज पळेल 16ला किंवा 17ला घरचा साज पळेल. अर्जुन
तुम्ही अंधश्रद्धेला मानत नाही असं वाटतं, म्हणूनच तुम्ही पायरा डिक्लेअर केला.
नाही मानत. माझ्या दोन मुली डॉक्टर आहेत आणि मी अंधश्रद्धेकडे वळली तर मी समाजाला काही ज्ञान देणार, त्यामुळे कसं
100% नक्कीच.
लिंबू नारळ हे सगळं काय नसतंय, बैल पळायला पाहिजे, आपण करून काय नाही नाही काय नाही सुद्धा चालत.
शेटजींकडे द्या, शेटजींकडे द्या, कारण की शेटजी नाही, शेटजी पण मोठा पार्ट आहे. शेटजी पाठीमागे, शेटजींना बऱ्याच गोष्टी या क्षेत्रातल्या अजून कळत नसतील कदाचित,
आता अजून मी तेवढं
थोडं थोडं
कारण शेटजी बोलता बोलता
डीप जात पण
शिकायला लागले.
बोलता बोलता बोलले की याच्यात काही काही गोष्टी त्यांना म्हणजे लक्षात येत नाही. शेटजी कसं बघता आज ताईंनी जे यश प्राप्त केलं, कारण की या क्षेत्रात महिला असतील, दादा जसं बोलले राहुल दादा, तसं महिला होत्या आणि आहे पण त्या मैदानापर्यंत झाप त्यांची नव्हती आणि आज ताईंनी हे सिद्ध केलं कुठंतरी मैदानात येऊन कुठेतरी नाव तुमचं रोशन केलं. माणिक शेठ गायकवाड हे कुठेतरी उंचीवर नाव नेलं असं वाटतं का?
आता थोडक्यात सांगायचं मैदान कसं बघतो तर हिच्या डोळ्यानं ही खुश झाली की मी खुश, जेवढी ही आनंद होईल तेवढी मी आनंद आहे. आणि या बैलगाडी क्षेत्रात ही बरोबर खरोखर उंचीवर पोहोचली का तर पोहोचलीच. आता सर्वसाधारण सामान्य सामान्यमधला सामान्य शेतकरी सुद्धा ओळखतो, हा बाबा त्या उर्मिलता येत. म्हणजे आम्हाला कधी कधी सांगावं लागतं हा हे बैलगाडा मालकी नाही, तिचा मी मालक आहे, त्यामुळं काही विषयच नाही. आणि तिचं कष्ट फार आहे, एवढं सोपं नाही. आता काल गट निघाल्यानंतर मला वाटतं ती कंटिन्युअस बिझी होती. ते पैरे म्हणजे चिट्ट्या कुठल्या गटात पळायचं, कोणाबरोबर पळायचं, किती वाजता यायचं, ते सगळे टीमचं नियोजन लावणं, जेवणाची व्यवस्था करणं, ह्या सगळ्या गोष्टी तेवढं सोपं नाही.
ना.
ते मी बऱ्याच लोकांना सांगितले की आम्हाला कोणीतरी सांगितलं हे करा तरी होणार नाही, आपण माझ्यानंतर होणारच नाही. म्हणजे काय जे लोक असं कधी कधी ट्रोल करतात ना, खरेदी घ्या किंवा करार वगैरे पहिले करायचे, पण त्यांनी वैयक्तिक ह्यात उतरल्यानंतर समजाल काय, म्हणजे बैल पळणं महत्वाचं नाही, त्याच्या मागं जे बॅकिंग लागतं ना, म्हणजे हिचं वैयक्तिक ते फार कष्टाचं, एवढं सोपं नाही.
बरोबर.
नियोजन खूप महत्वाचं आहे.
नियोजन महत्वाचं आहे.
नक्कीच ताई, तुम्हाला कायम यश प्राप्ती राहो आणि तुमच्या दावणीला कायम गुलाला राहो आणि पुन्हा एकदा नवीन खरेदी काहीतरी प्रेक्षकांना ऐकायला मिळो भविष्यात.
शुभेच्छा तुम्हाला.
आणि आमच्याबरोबर सगळ्या छोट्या मोठ्या बैलगाडीवाल्यांना पण राऊंड यावा, कायम आम्हीच नाही, सगळी एकदा हिंद केसरी एक नंबरची झाली की सगळ्यांना नंबर यावा.
धन्यवाद. नाही, मी गुलाल म्हटलो, नंबर गुलाल तुमचा दावणीचा हा हटो नाही, ह्याच सदिच्छा.
नाही गुलाल, हा गुलाल सगळ्यांना मिळावा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.